ज्याप्रमाणे मुंबई महापालिकेची निवडणूक सुरुवात झालेली आहे, त्या निवडणुकीत शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आमचे जे शिवसेना पक्षप्रमुख आहे सन्माननीय उद्धवजी ठाकरे तसेच राजजी ठाकरे यांच्या आधिपत्याखाली, तसेच ने आमचे युवराज आहेत श्री आदित्यजी ठाकरे, अमितजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जो वचननामा जाहीर झालेला आहे त्या वचननाम्याची पूर्तता आम्ही करणार आहोत. कारण त्या वचननाम्यात बघा तुम्ही अनेक योजना आहेत. या माप या वचननाम्यात तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेल सातशे चौरस फुटाला आम्ही असेसमेंट टॅक्स माफ करणार आहोत. परत मुंबईतील सगळ्या सर्व नागरिकांना, सर्व कुटुंबांना पार्किंग फ्री देणार आहोत. तसेच पंचवीस हजार योजना, पंचवीस हजार रुपयाच्या योजना आहेत, त्या योजना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवीन मेडिकल कॉलेज खोलण्याचा प्रयत्न आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत. अनेक योजना आहेत. एकवीस वच वचननाम्यामध्ये एकवीस आमच्या जाहीर केलेले वचननामे आहेत, त्या वचननामे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आणि येणाऱ्या पाच वर्षात पुन्हा एकदा मुंबईतील जनता आम्हाला आमच्या ह्या कामावर व आम्हाला या कामाच्या प्रतिसाद देऊन पुढील पाच वर्षांनी पुन्हा एकदा आम्हाला नक्कीच डोक्यावर उचलेल एवढं मी आश्वासन करतो.